सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्याचे प्रकाशन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते जामगोंडी मंगल कार्यालयात झाले. या जाहीरनाम्यात सोलापूर शहरासाठी दररोज पाणीपुरवठा सुनिश्चित करणारी 892 कोटींची महत्त्वाकांक्षी योजना पूर्ण करणे आणि IT park सुरू करण्याला विशेष प्राधान्य देण्यात आले आहे. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. रवींद्र चव्हाण म्हणाले की, जाहीरनाम्यातील प्रत्येक आश्वासन पूर्ण करण्यासाठी भाजपा कटिबद्ध आहे. IT पार्कसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केला जाईल. जाहीरनाम्यात ई बस सेवा, स्वच्छता, क्रीडांगणे, रुग्णालय, महिलांसाठी सुविधा, विमानसेवा विस्तार, रोजगार निर्मिती आणि पायाभूत सुविधांच्या विकासावर भर देण्यात आला आहे. विकसित भारतासाठी विकसित सोलापूर हे ध्येय घेऊन भाजपा निवडणुकीला सामोरे जात आहे.
सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी प्रचार सभेसाठी उपस्थित आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेजी, भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा आदरणीय रोहिणीताई, आदरणीय विजयकुमार देशमुखजी मालक, त्याचबरोबर सुभाष बापू देशमुख, सचिन कल्याण शेट्टी, देवेंद्र कोठेजी, शशिकांत चव्हाणजी, नारायण बनसोडेजी, शिवराज सरतापेजी, सुजाताई आणि व्यासपीठावरील सर्वच्या सर्व मान्यवर, माझ्या समोर उपस्थित सर्व सोलापूर महानगरपालिकेच्या या निवडणुकीसाठी उभे असणारे भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार, मोठ्या संख्येने उपस्थित असणारे पत्रकार आणि माझ्या उपस्थित सर्व कार्यकर्ता बंधू भगिनी, खरं तर माझ्या अगोदरही अनेक वक्त्यांनी या संदर्भात आपल्याला माहिती दिली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या दोघांच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये एनडीएच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार अतिशय गतिमान पद्धतीने काम करताना तुम्हाला मला सर्वांना पाहायला मिळत आहे. त्यामुळे ही निवडणूक ही करोनाच्या काळानंतर, प्रदीर्घ काळानंतर होणारी ही निवडणूक आहे आणि या निवडणुकीचं त्यामुळे असणारं महत्त्व हे अत्यंत फार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपल्याला सर्वांना या ठिकाणी 102 भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या सोलापूर महानगरपालिकेमध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. याचा अर्थ अमितभाई नेहमीच सांगण्याचा प्रयत्न करतात, आपल्याला येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला 100% दिशेने घेऊन जायचं आहे. मी प्रदेशाचा अध्यक्ष म्हणून आपलं सर्व सोलापूरकरांचं, भारतीय जनता पार्टीचं मनपूर्वक कौतुक करतो आणि अभिनंदन करतो की आपण 102 उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी उभे केले. खरं तर या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वजणांनी एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की ही निवडणूक एखाद्या प्रभागामधील असणारा नगरसेवक निवडून देण्यासाठी ही निवडणूक नाहीये. या निवडणुकीचं महत्त्व हे वेगळं आहे. या निवडणुकीमध्ये निवडून देणारा प्रत्येक नगरसेवक हा येणाऱ्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ज्याचा विचार करतात, 2047ला तुम्हाला आम्हाला सर्वांना जो विकसित भारत तयार करायचा आहे, जो विकसित भारताच्या दिशेने जे पावलं उचलायची आहे, विकसित महाराष्ट्राच्या दिशेने पावलं उचलायची आहे, त्यासाठी या नगरसेवकांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची आहे. हेच नगरसेवक विकसित सोलापूर घडवण्यासाठी त्यांचं असणारं योगदान हे सर्वात मोठं असणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय देवेंद्रजी या सर्व दिशेला ज्यावेळेला चालले त्यावेळेला एक गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घ्या, तुम्ही आणि आम्ही सर्वजण भारताचे नागरिक म्हणून आपल्याला सर्वांना असणाऱ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला जेव्हा पूर्ण करायच्या आहे त्यावेळेला आपण सर्वांनी केंद्रामधलं असणारं जे सरकार आहे आणि राज्यामधलं असणारं जे सरकार आहे, ही दोनही सरकार अतिशय पारदर्शकपणे काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतात. त्यामुळे ही पारदर्शकपणे काम करणारी सरकार आणि त्याचबरोबर त्यांच्याच विचारावरती चालणारं, एक विचाराने चालणारं असं सोलापूरमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातलं सरकार इथे तुम्हाला आम्हाला सर्वांना तयार करायचं आहे. तुमच्या सर्वांच्या, तुम्ही सर्वजण हेही जाणता, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी दिवसातील 24 तासापैकी 16 तास काम करतात. देवेंद्रजी सुद्धा 16-16 तास काम करतायत. आता निवडणुकीला 8 ते 9 दिवस एवढेच शिल्लक राहिले. त्यामुळे तुमच्यापैकी प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे या निवडणुका प्रभागनिहाय होणाऱ्या या निवडणुका आहेत. त्यामुळे या प्रभागनिहाय होणाऱ्या या निवडणुकांमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना अतिशय अतिशय प्रामाणिकपणे कार्यकर्ता म्हणून प्रत्येकाने या प्रभागामध्ये आपली जबाबदारी समजून प्रत्येकाने या निवडणुकीमध्ये प्रभागनिहाय त्या त्या ठिकाणी कमळ चिन्हासमोर बटन हे तिथला असणारा मतदार कसा दाबेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवे. या 10 दिवसामध्ये आपण सर्वांनी 10 तास लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत प्रत्यक्षपणे पोहोचलं पाहिजे. त्यांना सर्वांना केंद्र पुरस्कृत असणाऱ्या सर्व योजना, राज्य पुरस्कृत असणाऱ्या सर्व योजना, या सर्व योजनांची माहिती सांगून कमळ कमळ आणि हे कमळाला मतदान का द्यावं हे आपल्याला समजून सांगणं हे अत्यंत गरजेचे आहे. या पार्श्वभूमीवरती हेही आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे की पूर्ण महानगरपालिकेमध्ये मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टी अतिशय कार्यकर्त्यांची पार्टी आहे. कार्यकर्त्यांची पार्टी असल्यामुळे वर्षानुवर्ष या पार्टीमध्ये काम करणारे असंख्य कार्यकर्ते आहेत की ज्यांना स्वतःला अशा महत्वाकांक्षा होत्या की त्यांना असं वाटत होतं की आपल्याला नगरसेवक व्हायचं आहे. खरं तर नगरसेवक होणं हे अत्यंत महत्वाचं आहे. या महत्वाकांक्षा असणं हेही महत्वाचं आहे. परंतु या पार्श्वभूमीवरती, निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवरती हेही लक्षात घेतलं पाहिजे की केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपल्यापैकी काही जण आपल्याच भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या समोर हे बंडखोर म्हणून उभे राहिले, त्यांना विनंती आहे. मी आज भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून आपणा सर्वांना विनंती करायला आलो आहे. आपण जे कोणी बंडखोर त्या ठिकाणी उभे असाल त्यांनी सर्वांनी आपल्या उमेदवाराला आजच्या आज आपण पाठिंबा दिलाय हे आपण पहिल्यांदा घोषित करायला हवं आणि ती विनंती करायला मी इथे आलो आहे. आपण सर्वजण पार्टीचे कार्यकर्ते आहात, पार्टीवरती प्रेम करणारे असे कार्यकर्ते आहात, त्यामुळे आपण या भूमिकेमध्ये जाणं अत्यंत गरजेचं आहे. केंद्र आणि राज्याच्या अनेक अनेक कमिट्या अशा आहेत की ज्या कमिट्यांमध्ये त्यांना आपल्याला संधी देता येईल. महानगरपालिकेमध्ये आपली सत्ता आल्यानंतर त्यामध्ये त्यांना सत्तेमध्ये सुद्धा स्थान देता येईल. परंतु 20-25 वर्ष आपण पार्टीचं इनामी द्वारे आपण काम करतो आणि मग आपल्यावरती अशा प्रकारे बंडखोरी केल्यानंतर पार्टीला अतिशय वाईट वाटतं की ज्या वेळेला एखादा आपला एवढ्या वर्षाचा कार्यकर्ता ज्या वेळेला बंडखोरी करतो आणि त्यावेळेला त्याच्यावरती जर कारवाई करणं हे अत्यंत वाईट आहे. परंतु या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आम्ही 1-2 दिवस उद्याचा एक दिवस वाट बघणार आहोत आणि त्यानंतरच्या काळामध्ये जरी कोणी अशा प्रकारे बंडखोरी केली असेल तर त्याच्यावरती कारवाई करणं हे पार्टी म्हणून मला हे करावं लागेल, हे मला या व्यासपीठावरून आपल्याला सांगावंसं वाटतं. आपण सर्वजण अतिशय चांगले कार्यकर्ते आहात. कार्यकर्ते म्हणून आपण एवढी वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने पार्टीची सेवा केली आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, देवेंद्रजी नेहमीच सांगण्याचा प्रयत्न करतात ही पार्टी त्याग आणि समर्पणातून तयार झालेली पार्टी आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी एक देशाला विकसित भारत बनवण्याचं स्वप्न पाहत आहे आणि त्यातले तुम्ही आणि आम्ही सर्वजण शिलेदार आहोत. त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रत्येक क्षेत्रामध्ये देश आणि महाराष्ट्र पुढे न्यायचा आहे आणि तुम्हाला तर सोलापूर सुद्धा पुढे न्यायचा आहे. आता जाहीरनामा हा तुम्ही आम्ही सर्वांनी प्रसिद्ध केला, इतर पक्षांसारखा आपलं नाहीये. आपण सर्वजण निवडणुकीच्या अगोदर जो जाहीरनामा प्रसिद्ध करतो त्या 5 वर्षामध्ये त्या जाहीरनाम्यामधील प्रत्येक गोष्ट कशी पूर्ण होईल यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करतो. तिथले असणारे अनेक प्रश्न केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून देवेंद्रजींच्या नेतृत्वात पूर्ण झाले आहेत, परंतु इथेही रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत, यासाठी इथे चांगलं IT park झालं पाहिजे. हे जे स्वप्न हे सोलापूरकरांचं आहे ते पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये देवेंद्रजींकडे आपण सर्वांनी मिळून साकडं घालणं हेही अत्यंत गरजेचं आहे. लवकरच देवेंद्रजी सुद्धा आपल्या समोर येणार आहेत, आपल्या सर्वांना मार्गदर्शन येणाऱ्या काळात करणार आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जो संकल्प केलाय की गेल्या वेळेपेक्षा जास्त नगरसेवक हे या पुढच्या पुढे महानगरपालिकेमध्ये जिंकून आणले पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला ज्या पद्धतीने या भागामध्ये फेक नेरेटिव्ह तयार झाला त्याचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, आता कुठेही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गाफील राहू नका. आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये चांगले चांगले कार्यकर्ते पदाधिकारी निवडणुकीला सामोरे जातात, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आपण ज्या वेळेला निवडणुकीला कुठेतरी गाफील राहतो त्यावेळेला आपल्याशी धोका होतो. आणि म्हणून हे 10 दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्वाचे आहे. त्यामुळे या 10 दिवसामध्ये व्यासपीठावरील सर्वजण आणि इथे असणाऱ्या सगळ्यांनी एकत्रपणे एकजुटीने ही संपूर्ण निवडणूक ही आपल्या प्रतिष्ठेची आहे. ही निवडणूक जिंकणं हे आमच्यासाठी किती प्रतिष्ठेचं आहे हे समजून घ्या आणि त्यासाठी आपल्या प्रतिष्ठेसाठी ही निवडणूक ही तुम्ही डोक्यावरती घेतली पाहिजे. तुम्ही सर्वजण या निवडणुकीकडे पाहत असताना प्रत्येक भागामध्ये असणाऱ्या प्रत्येक ज्या त्रुटी असू शकतात की या ठिकाणी ही त्रुटी आहे, सर्वांनी मिळून त्या त्रुटी कशा दूर होतील, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि मतदार हा एकत्रपणे निवडणुकीमध्ये मतदान कसा करेल यासाठी काम करायला हवं. प्रत्येक बूथ, हा प्रत्येक बूथ जो आहे हा प्रत्येक बूथ तुम्हाला आम्हाला सर्वांना जिंकायचा आहे. 51% लढाई जी आहे, 51% लढाई तुम्हाला आम्हाला सर्वांना जिंकायची आहे. त्याचा अर्थ लक्षात घ्या, प्रत्येक बूथ वरती होणाऱ्या मतदानाच्या 50% जास्त मतदान हे भारतीय जनता पार्टी आणि कमळ चिन्हासमोर कसं मिळेल यासाठी विशेष प्रयत्न हे तुम्हाला आम्हाला सर्वांना करायचे आहे. 15 तारीख हे आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या, या सोलापूरमध्ये नगरसेवक निवडून आणण्यासाठी नाही, एखाद्या भागातील नगरसेवक निवडून आणण्यासाठी ही निवडणूक नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही आणि सर्वांनी लक्षात घ्या की हे पुढच्या पिढीचं भविष्य हे घडवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपण सर्वांनी बदलला पाहिजे आणि आपण एक चांगले शिलेदार हे भारतीय जनता पार्टीचे चांगल्या विचाराचे असणारे, पारदर्शकपणे काम करणारे असे आपण शिलेदार हे महानगरपालिकेमध्ये पाठवण्यासाठी ही निवडणूक आहे. मला खात्री आहे की इथला असणारा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक इथला असणारा पदाधिकारी या निवडणुकीला स्वतःची निवडणूक आहे ही निवडणूक आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती इथल्या असणाऱ्या प्रत्येक मतदाराला कमळावरती तुम्ही मतदान ज्यावेळेला करणार आहात त्यावेळेला कमळाचं बटन ज्यावेळेला तुम्ही दाबणार आहात त्यावेळेला तुमचं मतदान हे नरेंद्र मोदींना होणार आहे, तुमचं मतदान हे देवेंद्र फडणवीसजींना होणार आहे, हे आपण सर्वांनी प्रत्येकापर्यंत सांगितलं पाहिजे. आणि त्याचबरोबर हेही आपण सांगितलं पाहिजे की देवेंद्र फडणवीसजी हे वारंवार वारंवार हे सांगण्याचा प्रयत्न करतात, आपण सर्वांनी ते लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. 15 तारखेला एक दिवस, 15 तारखेला एक दिवस तुम्ही मतदार हो, एक दिवस कमळ लक्षात ठेवा, 5 वर्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून तुमच्याकडे आणि सोलापूरकडे लक्ष देईल हे तुम्हाला आम्हाला सांगायचं आहे. हे सांगण्यासाठी आणि आपल्या सर्वांना येणाऱ्या निवडणुकीच्या शुभेच्छा देण्यासाठी मी इथे आलो होतो. पुन्हा एकदा महापौर करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा सोलापूर शहरामध्ये महापौर करण्यासाठी.